करतो आणि माझे पूर्ण करतो सर्वप्रथम नवनिर्वाचित अध्यक्ष यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि सभागृहाचे नेते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो अभिनंदनाचा प्रस्ताव आपल्या बद्दलचा ठेवला त्याला मी पाठिंबा देतो खर तर अध्यक्ष महोदय आपल्या या सभागृहाची परंपरा फार मोठी आहे उल्लेख मुख्यमंत्र्यांनी पहिले अध्यक्ष गणेश मानवलकरजी हे इथून अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्या लोकसभेचे ते पहिले अध्यक्ष या सभागृहातून झालेले होते म्हणजे भारताच्या लोकसभेचे पहिले अध्यक्ष आपल्याच सभागृहातून गेलेले होते असा मान असलेले हे सभागृह आहे अध्यक्ष महोदय आपली कारकीर्द गेल्या अडीच वर्षाची याचा उल्लेख सगळ्यांनी या ठिकाणी केला तर सभागृहातले दोन्ही बाजूचे सभा सन्मान्य सदस्य हे आपल्या आपल्या भागातले आणि राज्याच्या जनतेचे प्रश्न घेऊन या सभागृहात येतात सगळ्यांना आपली भूमिका जनतेचे प्रश्न या ठिकाणी मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे गेल्या अडीच वर्षात आपण हे कामकाज करत असताना सगळ्यांना न्याय देण्याचा एक प्रयत्न आपण केला त्याच्यामध्ये आपल्याला नव्याण्णव टक्के हे शाहर ही जागा इतकी तसं ते पाहिलं तर ते काटेरी मुकुटच आहे एक प्रकारचं इकडे पाहिलं का गावीकडे पाहिलं की तिकडे टोचतं आणि इकडे पाहिलं की तिकडे इकडे टोचते अशा पद्धतीचा ते मुकुट आहे आणि त्याच्यामुळे त्याची जाणीव मला आहे आपल्याला या ठिकाणी आपल्याला म्हणतात असं की सरकारला सांभाळायसाठी आपण बसतो असं आपल्याला त्या ठिकाणी सांगण्यात येतं पण खर तर त्या खुर्चीचा एक वेगळा मान आहे त्याच्यावर आरोप प्रत्यारोप कोणालाच करण्याचा अधिकार नाही ना सत्ताला आणि विरोधी पक्षाला आहे आणि म्हणून अध्यक्ष महाराज ही जी परंपरा आहे आणि या परंपरेला अजून ताकदीनं आणि आपल्या विधानसभेचं कामकाज देशपातीवर कौतुकास्पद आहे आपल्या विधानसभेच्या कामकाजाचं कौतुक पूर्ण देशामध्ये केलं जातं आपण जे राष्ट्रीय आपली परिषद असते अध्यक्षाची त्याच्यातही आपण गेलात मी पण गेलो त्या मिटिंगला त्याच्यामध्ये आपल्या राज्याच्या कामकाजाच्या बद्दलच कौतुक देशपातीवर होते आणि ही परंपरा अजून द्विगुणित व्हावी याच्यामध्ये अजून आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी कामकाजामध्ये सुधार करावा अशा सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत या अध्यक्ष महोदय माझ्या मी जे निवडून आलो त्याच्याबद्दलच एक टिंगल तुम्हाला आता नंबर द्यावा लागेल यांना उपमुख्यमंत्र्यांना एक नंबरचा उपमुख्यमंत्री उप, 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 आणि दोन नंबरचा उपमुख्यमंत्री असे नंबर द्यावा लागेल उपमुख्यमंत्री बोला म्हटलं तर दोघे उभे होऊन जातील त्याला नंबर द्यावा लागेल भविष्यात आणि मला मिळालेल्या दोनशे आठ मताधिक्याच्या बद्दलची टिंगल या ठिकाणी उडवली गेली अध्यक्ष महाराज खर तर इथं निवडून आलेलाच माणूस येऊ शकतो तो किती मतानी आला त्याची गिनती नाही ते सुरुवातीलाच आकडेवारी असतात मी पण विदर्भात सगळ्यात ज्या हॅश मतानी मी आणि देवेंद्रजी आम्ही जेव्हा पहिल्यांदा दोघांना इथं आलो दोन हजार चार मध्ये सगळ्यात हयश मताने आलो होतो दुसऱ्या त्याच्यानंतर झालेल्या निवडणूक मी त्याच्यात सगळ्यात जास्त हॅश मताने आलो तर काही इथं फार बक्षीस काही मिळतं असं काही त्याच्यामध्ये काही चर्चेचा विषय होऊ शकत नाही लोकांनी मतदान केलेलं आहे आणि त्या मतदानाच्या आधारावरच या सभागृहात मी आलेलो आणि म्हणून त्याबद्दलची टिंगल या ठिकाणी केली जाते अध्यक्ष त्या त्यानिमित्तानं जनतेच्या मताधिक्यावरच या ठिकाणी हास्यकलोड असे करायचं असेल अध्यक्ष महाराज तर हे काही बरोबर नाही आणि म्हणून मी अध्यक्ष महाराज या ठिकाणी एवढंच सांगेल की एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे जसं मात्रवाडीचा उल्लेख आपण केलात सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आखरी मतदानाचा अधिकार आपण त्याला मतदाता राजा म्हणतो तो दान करतो म्हणून त्याला राजा म्हणतो आणि मग अध्यक्ष महाराज त्यांच्या भावना निवडणूक आयोगाच्या बद्दल आहेत त्यांचा आमचा अधिकार कुठं आमचा आम्ही मारलेली मतं कुठं गेली ह्या पद्धतीचे प्रश्न त्यांनी विचारले आणि आम्ही काही प्रश्न काय विचारले होते की जे शहात्तर लाख मतं रात्री झालीत त्या मताचं उत्तर आम्ही निवडणूक आयोगाला विचारलेलं आहे की हे कसं आलेलं आहे त्याचे फुटेजेस होतात त्याचं रेकॉर्डिंग केलं जातं हे आम्ही मागितलेले आहेत त्याचा अर्थ तुम्ही वेगळ्या लोकांचं हे कारण नाही मी मानतो तुम्हाला मला याच्यावर नाही मी तर विश्वासदर्शक ठरावर आम्ही बोलू ज्या मगाशी सांगितलं अजितदादानी त्याप्रमाणे आखरी मी या निमित्ताने एवढंच सांगतो की याला विचारण्याचा अधिकार राज्याच्या जनतेला आहे देशाच्या जनतेला आहे त्याचं काही आपल्याला वेगळं काही सांगायचं नाही आपल्याला बहुमत मिळालं म्हणून त्याचाही गर्व आपल्याला कोणाला करण्याचा अधिकारच नाही मूळ प्रश्न असा आहे की अध्यक्ष महाराज बोला बोला म्हणून माझं या ठिकाणी एवढाच उल्लेख आहे की अध्यक्ष महोदय याचा अर्थ असा नाही की बहुमताच्या आधारावर लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न व्हावा असं सभागृहात असं होता कामा नाही अध्यक्ष महाराज मी अध्यक्ष महाराज या ठिकाणी जास्त न बोलता कारण की अजून खूप आहे घोडा मैदान खूप आहे अध्यक्ष महाराज त्याच्यावर खूप सारी चर्चा करता येईल मार्कंडवाडीवरची चर्चा अना सभागृहात त्याच्यावरची चर्चा आपण घडवू अध्यक्ष महाराज आखरी लोकशाही मजबूत झाली पाहिजे लोकशाही मजबूतीचं कारण की महाराष्ट्र हे एक राज्य असं आहे की याला एक वेगळी परंपरा या राज्याला आहे कर्मभूमी बाबासाहेब आंबेडकरांची महाराष्ट्र राहिलेली आहे शाहू फुले आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्रातूनच जन्माला आलेला आहे आणि म्हणून अध्यक्ष महाराज या राज्यामध्ये ही चर्चा व्हावीच याच्यावर कुठलीही शंका असावी नाही सत्ता पक्षांनी तो प्रस्ताव आणावा त्याच्यावर एक दिवसभराची चर्चा या राज्यामध्ये घडवावी आपल्याला लोकशाही कशी मजबूत करता येईल लोकशाहीच्या बद्दलची शंका एकमेकाच्या मनामध्ये निर्माण होणं ही ही गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज याला आराजता माजेल आणि म्हणून यावरची चर्चा व्हावी आणि तुमच्याकडून आमच्या अपेक्षा अध्यक्ष महाराज मी तुम्हाला पुन्हा या ठिकाणी खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे काँग्रेसच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपतो आपण खर तर ठरवलं की फक्त गटनेते बोलतील तर माझ्याकडे दोन सदस्यांनी गेल्या दोन दिवसापासून विनंती केली आहे की त्यांना या प्रस्तावावरती बोलायचं आहे त्यामुळे पहिला दिवस आहे मी अध्यक्ष म्हणून कोणाला नाराज करू इच्छित नाही त्यामुळे